नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या घरी बालाजी रायाचं पारणं आहे आणि मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. चौरंग घेतलं आहे, बालाजीचा फोटो घेतला आहे, ही गंधगोळी, ही दोरी आणि ही हळद, कुंकू, अष्टगंध हे सगळं आपल्याला तिथून प्रसाद म्हणून भेटलेलं असते. हे बालाजीला भेटते, ते तिथून आणलेलं आहे. पुन्हा ही तीरथगुंडी, याचा खास मान असतो तीरथगुंडीचा. पुन्हा हे सुपारी, हळदीचं कोंब, बदाम, दक्षिणा, खोबऱ्याची वाटी, हे दिवे, पुन्हा आरतीच्या वाती आणि हे कापसाची वस्त्रमाळ, उदबत्ती आणि नागवेलीची पानं, मंजुळा, फुलं, अजून ही बालाजीची मूर्ती, वस्त्र, माळ, ब्लाऊज पीस, हाताखाली रुमाल, तांदूळ, तांब्यावरून पाणी घेतले, फुलाचा हार घेतला आहे, प्लेटा घेतल्यात, फुलाच्या पाकळ्या करून घेतल्यात, हे लाडू घेतलेत, एक नारळ घेतले आणि हा पण प्रसाद ठेवला आहे आपण. हे अष्टगंध, पंचामृत हे सर्व साहित्य आपल्याला बालाजीच्या पारण्यासाठी लागणार आहे.